आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण जवळील मोहने येथील धक्कादायक प्रकार. केडीएमसी अधिकाऱ्याचा प्रताप. केडीएमसी शाळेचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची केली होती तक्रार. तक्रारदार नरसू पाटील यांना केडीएमसी अभियंता गजानन पाटील यांनी शाळेच्या ठिकाणी बोलावून घेतलं. शाळेच्या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोरच चार ते पाच जणांनी केली मारहाण. खडकपाडा पोलिसांकडून तपास सुरू.
मी मी घरी असतेवेळी मला कल्याण डोंबिवली महापालिकेचा शिक्षण विभागाचा जेई गण गजानन पाटील यांनी सदर एक शाळा नंबर एकतीस या ठिकाणी मला बोलवण्यात आलं फोन करून.
काय प्रकार घडला तुझं?
सदर त्या ठिकाणी त्याचे पहिलेच नातेवाईक चार पाच जण जमा करून ठेवले होते. मला गेल्या गेल्या त्यांनी थोडीशी हुल्लडबाजी केली आणि गळफाळी धरून सुरुवात मारायला सुरुवात केली. याच याच्यानंतर मी त्यांना विचारलं, मला मारण्यात काय येतं? तर तू बोलतो हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्यामुळे मी तक्रार देत आहे, त्याच्यामुळे तुला तू तुझा का अधिकार काय आहे तक्रार देण्याचा? ही आमची जागा आहे. मी म्हटलं महापालिकेची जागा आहे, ते म्हणतात आमची जागा आहे. याच्यावरून थोडीशी बाचाबाची झाली आणि त्यांनी मला चा पाच जणांनी म्हणून मारण्यात आलं. स्वतः जेईने मला पकडलं आणि ते मारत होते, तरी पण सोडासोडीची बा हे नाही केली त्यांनी, प्रयत्न नाही केला. कॉलर चैन माझी चैन पण माझी काढून घे घेण्यात आलेली आहे पकडून. अडीच तोळ्याची चैन आहे ती त्यांनी काढून घेण्यात आलेली आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.